ही टू पॉईंट झिरो जी प्रणाली आपण स्वतः अंगीकारली आहे डाकघराने सर्व, ही पूर्ण भारतामध्येच चालू झालेली आहे. पाच तारखेपासून याचा रोल आउट झालेला आहे. तर यामध्ये काय सर्व्हरचा थोडासा इश्यू आहे. कारण काय की कोणती गोष्ट नवीन म्हटल्यानंतर त्याला काही अडचणी येतात किंवा काही गोष्टी समजा त्रास होतो, पण आम्ही स्वतः त्यामध्ये लक्ष घालून चालू आहे आमचं. आणि सध्या आम्ही राखीचा सीझन असल्यामुळे दोन काउंटर चालू केलेले आहेत आणि जास्तीत जास्त नागरिकांची गैरसोय कशी होणार नाही हे आम्ही जातीने लक्ष देऊन पाहतो आहोत.
अ, कोणत्या सेवेवरती नेमका परिणाम हा प्रामुख्याने पाहायला मिळतो आणि काय अडचण कशी येते सर्व्हर डाऊन?
सर, याच्यामध्ये असं आहे, अडचण आपल्याला सध्या जे आम्ही पहिल्यांदा एका मिनटामध्ये दोन रजिस्टर किंवा तीन रजिस्टर बुक करत होतो, पण सध्या आपला सर्व्हरचा थोडासा स्लोनेस असल्यामुळे एका मिनटामध्ये एखादं रजिस्टर, एखादं स्पीड पोस्ट बुक होतं आहे. त्याच्यामुळे थोडंसं वेळ कामाला लागतो आहे. पण असं हे नाही की पूर्णच काम हे झालेलं आहे. आम्ही त्याच्यावरसुद्धा हे करून जास्तीत जास्त नागरिकांना व्यवस्थित सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे.
अ, सर, ग्रामीण.